प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या.
जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय.
Ahwad साहेब, ठीक आहे.
आणि काल जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो.
काल विधानभवनाच्या लॉबीमध्ये राडा झाला. गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये तुफान हाणामारी झाली. यानंतर दोन्ही कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. आता याच राड्यावरून विधानसभेत देखील जोरदार खडाजंगी झाली. विधानसभा अध्यक्षांनी पडळकर आणि आव्हाड समर्थकावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांना माफी मागायला लावली. पडळकर यांनी दिलगिरी व्यक्त केली, परंतु जितेंद्र आव्हाड यांनी दिलगिरी व्यक्त करताना काही महत्त्वाचे मुद्दे मांडत असताना अध्यक्षांनी त्यांना थांबवलं. त्यानंतर थोडं वातावरण तापत असताना devendrafadnavis उठले आणि म्हणाले, बाहेर आपली थुतू होते, आपले आमदार माजलेत असं लोक म्हणत आहे. यानंतर जितेंद्र आव्हाडांनी आपली बाजू मांडत दिलगिरी व्यक्त केली. नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओतून.
श्री जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर आलेले अभ्यागत श्री नितीन हिंदूराव देशमुख व श्री गोपीचंद पडळकर यांच्या समवेत आलेले अभ्यागत श्री सर्जेराव बबन टकले या दोघांचे वर्तन सभागृहाच्या प्रतिमा व प्रतिष्ठेला मलिन करणारे असल्याने एक प्रकारे सभागृहाची च्या विशेष अधिकार भंग व अवमान त्यांनी केला आहे. म्हणून त्यांच्या विरुद्ध चौकशी करून विशेष अधिकार भंग अवमानाची कारवाई करण्यास करण्यास्तव मी हे प्रकरण विधानसभा विशेष अधिकार समितीकडे सुपूर्द करीत आहे. याप्रमाणे विधानमंडळ या अवमान कर्तव्य विरुद्ध कारवाई केलेल्या परंतु त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील करण्यात येत आहे. श्री जितेंद्र आव्हाड व श्री गोपीचंद पडळकर विधानसभा सदस्य यांनी या अभ्यागतांना विधान भवनात आणले. त्यांनी अभ्यागतांच्या आक्षेपार्ह व विधिमंडळाची प्रतिमा व प्रतिष्ठा मिलीन मलिन करणाऱ्या कृतीबद्दल सभागृहात खेद व्यक्त करावा व भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची हमी घ्यावी, जेणेकरून सभागृहाची प्रतिष्ठा व प्रतिमा वृद्धिंगत होईल व भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. भविष्यात विधानमंडळाची प्रतिष्ठा बाधित होईल असे वर्तन सभागृहात व सभागृहाबाहेर करणं कोणतेही सदस्य करणार नाहीत अशी मी अपेक्षा बाळगतो. थांबा. गोपीचंद पडळकरजी आहेत का सभागृहात?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करेन आणि काल जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो.
Ahwad साहेब,
अध्यक्ष महोदय, आपण बोलत असताना असं म्हणालात की नितीन देशमुख हे माझ्याबरोबर आलेले होते, तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो, माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही, माझ्या मागे फक्त माझा पी ए चालत असतो, त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं. मी कधीही कोणाच्या पासवर सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही. त्याच्यामुळे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये की नितीन देशमुख यांना मी घेऊन आलो होतो, आपल्या ताब्यात आहेत ते, त्यांना आपण विचारा ते कसे आले होते. त्यामुळे मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असा कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी हे स्पष्टीकरण देतो आहे. चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहातच नव्हतो, मी परिसरात पण नव्हतो. मी जेव्हा ही घटना घडली तेव्हा मरीन लाईन्समध्ये होतो. त्याच्यामुळे ह्या घटनेशी डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असा माझा कुठलाही संबंध नाही. मी ही घटना घडावी म्हणून कोणाला उद्दीपित केलं का, तर तसंही केलं नाही. मी कोणाला खुणवलं का, तर तसंही केलं नाही. राहिली गोष्ट ह्या लोकशाहीच्या मंदिराची, ही मंदिरात घडलेली घटना कोणीही घडवली असेल, कशीही घडली असेल, तर या मंदिराच्या, ह्या इमारतीच्या प्रत्येक दगडामध्ये लोकशाही जिवंत आहे. हा मंदिरात झालेली ती अप्रिय घटना ही कशी घडली, काय घडली हे माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगितलं, टी व्हीच्या सगळ्या चॅनल्सवरतीही आहे आणि त्याच्या जवळपास मीही आपल्याला कुठे दिसत नाही आहे. त्यामुळे झालेली घटना कोणामुळे घडली, का घडली याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे काल निवेदन केलं होतं की माझ्या व्हॉट्सअपवरती, माझ्या ह्याच्यावरती मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली, मला मारण्याची धमकी देण्यात आली. मला बोलू द्या अध्यक्ष महोदय,
Ahwad साहेब, मला वाटतं या या विषयावरती
त्याच्याबद्दल अवक्ष तर अध्यक्ष महोदय
मला वाटतं या विषयाचं गांभीर्य या सभागृहातील सर्व सदस्यांनी घेणं आवश्यक आहे.
आम्ही स-
तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही यापूर्वी दालनात येऊन मला सांगितलेल्या आहेत. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुरक्षा, ऐकून घ्या, सुरक्षा रक्षकांकडनं नाही, हे काय योग्य नाही. तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला हा तुम्हाला हा विषय जर पॉलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही. मला वाटतं आपल्याला मला वाटतं आपल्याला सभागृहाच्या भावने
उल्लेख करायला बंदी करणं योग्य नाही. त्यांना बोलू दे ना.
अध्यक्ष महोदय, धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही. विषय काय चाललेला आहे आज? जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला, एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे, नाही असं नाही होत. जयंतराव कुठेतरी हे बघा, जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण, आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या, ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव? हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.
मला वाटतं मला वाटतं जी घटना
हे आपण आपण जेव्हा बोललात आणि मुख्यमंत्री महोदय की नितीन देशमुख माझ्याबरोबर आला, त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो. तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली, काय झाली ह्याच्याशी माझा काही संबंध नाही, पण जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय.
Ahwad साहेब, ठीक आहे ठीक आहे मी फक्त रेकॉर्डवरती एवढं आणू इच्छितो, या संदर्भात दोन्ही सन्मान्य सदस्यांनी सभागृहाची दिलगिरी सभागृहात दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आपल्याबरोबर जे अभ्यागत इकडे येतात त्यांची संपूर्ण जबाबदारी आपली आहे, मी यापूर्वी सांगितलेलं आहे. आणि बसून घ्या. आणि या संदर्भात कोण कोणाबरोबर आलं हे काय मी ठरवलेलं नाही आहे. सुरक्षा रक्षकांकडनं जे इकडे जबाबदार लोक असतात त्यांच्याकडनं मी एक पूर्ण दिवस घेऊन मी कालच या विषयावर बोलू शकलो असतो. त्यांनी चौकशी केली, जो व्यक्ती ताब्यात घेतलेला त्यांनी स्वतःनी कबुली दिलेली आहे की मी आमदारांसोबत आत आलो. त्यामुळे त्या बेसिस तुम्ही आमदार बोलतात ते सत्य आहे, ह्याच्याशी याच्याबद्दल दुमत नाही, परंतु मी जे विधान इकडे केलेलं आहे ते चौकशी केल्यानंतर केलेलं आहे. या संदर्भात आपण जी माहिती दिली आहे ती माहिती लक्षात घेऊन अधिक चौकशी करून मी योग्य निर्णय घेईन.
यावर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.